करा नवनीरदा धर्म जाने देव सर्वकार्येषु सर्वदा. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे शिष्य श्री संत बागडे बाबा यांच्या 30व्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने गेल्या 3 वर्षापासून चालत असलेला हा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आयोजक श्री संत बागडे बाबांचे एकमेव शिष्य, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, आपल्या सर्वांचं आदराचं स्थान, ज्यांचं समाज कार्यामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि लौकिक क्षेत्रामध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे, असे असणारे श्री संत बागडे बाबा मठाचे मठाधिपती माझे ज्येष्ठ बंधू हरिभक्तीपरायण आदरणीय श्री तुकारामजी बाबा महाराज यांच्या आयोजनामध्ये भव्य दिव्य श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न होत आहे. या संपन्न होत असलेल्या श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञामध्ये उपस्थित असणारे सर्व श्रोते, सज्जन, मायबाप, गुणीजन, करायचे नेमकं बाबांच्या पुण्यतिथीला काय कार्यक्रम करायचा यावर्षी? मी म्हणलं मी काय सांगणार, तुम्ही काटे महाराज आणि तुम्ही दोघं जण ठरवा काय करायचं ते. मग तुकाराम बाबांनी काटे महाराजांना फोन केला की म्हणजे यावर्षी काय करायचे आपल्याला या ठिकाणी. काटे बाबांचं नेहमी प्राधान्य असतं की बाकी काहीतरी केल्यापेक्षा भगवंताचं चरित्र, भगवंताची कथा, ही भागवत कथा मोक्ष देणारी असल्यामुळे, जीवनातलं दुःख घालवणारी असल्यामुळे, जीवनामध्ये आनंद प्राप्त करून देणारी असल्यामुळे काटे महाराजांचं महत्व सगळ्यात पहिल्यांदा हे असतं की आपण कथा करावी. आणि म्हणून काटे महाराजांनी हरिभक्तीपरायण आदरणीय तुकारामजी बाबांना सांगितलं की आपण यावर्षी कथा करूया. हे तिसरं वर्ष आहे आपल्या कथेचं. आणि बाबांनी त्यामध्ये आनंद व्यक्त केला, इच्छा प्रगट केली आणि बाबांनी सांगितलं की ठीक आहे, मग याही वर्षी आपण काय करूया, भागवत कथा करूया. तसं नियम आहे की 3 वर्ष कथा, भागवत कथा, कोणतीही कथा करावी लागते. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. त्यातले सगळे मंडळी बहुतांशी 90% सगळे मंडळी परिचित आहेत माझ्या. 3 वर्षापासून सगळ्यांच्या भेटीगाठी, बोलणं असल्यामुळे सगळ्यांच्या परिचित आहे. व्यासपीठावर उपस्थित असणारे कथेचे यजमान या ठिकाणी उपस्थित आहेत. साऊंड सिस्टीमवाले माझे सर्व गायक वादक कलाकार मंडळी.